नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत गेल्या हप्त्यापासून एक कमीत कमी सात आठ दिवस झालं वसमत बाजार समितीमध्ये जे काही हळद शेतीमालाचे लिलाव होत होते ते लिलाव बंद आहेत आणि आणखी पुढची लिलाव होण्याची तारीख आणखी काही डिक्लेअर झालेली नाही आहे आणि लिलाव कधी होतील याचीही काही पूर्वकल्पना नाही आहे. तर ह्या गोष्टीचा भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांना त्रास होत आहे. शेतकरी बांधवांनी हा जो संप पुकारलेला आहे व्यापारी वर्गातील किंवा ज्या असोसिएशननं संप पुकारलेला आहे, तर शेतकऱ्याचा या गोष्टीचा याचा शेतकऱ्याला खूप त्रास होत आहे. कारण भरपूर शेतकरी बांधवांना सण आहे, आता दिवाळी जवळ आलेली आहे, दसरा आहे, तर भरपूर शेतकरी बांधवांना डंक वगैरे लागत आहे हळदीला, तर त्यांना त्या हळद विकत ते हळद माल विकायचे आहे. तर शेतकरी बांधवांनी काय करायचं या गोष्टीला हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि अशा बंदमुळे किती शेतकरी बांधवांना त्रास होत आहे याचा सर्व व्यापारी वर्गाने आणि सर्व कर्मचारी वर्गाने याचा विचार केला पाहिजे. मार्केट कमिट्यांनी पण याचा विचार केला पाहिजे. आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी शेतकऱ्याला त्रास देणं चुकीचं आहे, कारण शेतकऱ्याच्या जीवावर सर्वांचे व्यापार चालत आहेत, सर्वांचे व्यवहार चालत आहेत. तर शेतकरी बांधवांना याचा त्रास झाला नाही पाहिजे. आणि मला कमीत कमी दहा ते वीस शेतकऱ्यांचे फोन आले, त्या शेतकऱ्यांचे म्हणणे असे आहे की जो एन सी इंडेक्समध्ये सौदा बाजार सुरू आहे तो सौदा बाजार तसाच टिकून राहायला पाहिजे, तो सौदा बाजारामधून हळद काढली नाही पाहिजे असे त्यांचे म्हणणे आहे. कारण त्यांचं असं म्हणणं येत आहे की सौदा बाजारीमधून जर हळद काढली तर उद्या आम्ही रेट कुठं चेक करायचे, रेट जर आम्हाला नाही कळाले तर आम्हाला कसं लक्षात येईल की हळदीचे बाजारभाव काय चाललेत आणि हळद आम्ही काय बाजारात बाजारभावामध्ये विकायची. फक्त त्यांचं म्हणणं इतकंच यायलंय की जो एन सी इंडेक्समध्ये जो काही जो चुकीचा व्यवहार झालेला आहे तो चुकीचा व्यवहार इथून पुढे हो होता कामा नये, तो जो व्यवहार आहे तो पारदर्शक व्यवहार व्हावा आणि शेतकऱ्यांना पण एन सी इंडेक्समध्ये हळद बाजार जो हळद माल आहे तो देता यावा. ज्या क्वालिटीची हळद लागते त्या क्वालिटीची हळद एन सी इंडेक्सने स्वीकारायला पाहिजे. जसं की आता वसमत आहे तर वसमत, नांदेड या ठिकाणी पण त्यांचे सेंटर व्हायला पाहिजे अशी शेतकरी बांधवांची मागणी आहे. तसं भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं पण आहे आणि या विचारानेच जे काही शेतकरी आता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोमवारी भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सोमवारी कृषी उत्पन्न बाजार समितीला तसं त्या प्रकारचं निवेदन शेतकरी बांधव देणारच आहेत की एन सी इंडेक्समधून हळद हा वायदा काढू नये आणि तो वायदा तसाच राहावा. त्याचप्रमाणे जे काही हळद शेतीमाल आहेत शेतकऱ्यांकडे ते एन सी इंडेक्सने स्वीकारावेत, त्यांचं सेंटर वसमतला यावं अशी मागणी भरपूर काही शेतकऱ्यांची आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमचं काय मत आहे या विचारावर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि तुम्हीही तुमच्या पद्धतीने तुमच्या मार्केट कमिटीला निवेदन देण्याची गरज आहे, कारण सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. कारण जर वायदा बाजारामधून हळद बाहेर निघाली तर तुम्ही हळदीचे बाजारभाव कुठं विचारात घेणार किंवा तुम्हाला काय बाजारभाव चालला आहे हे कसं लक्षात येणार? कारण वायदा बाजारामुळे आज तुम्हाला हळदीचा बाजारभाव तुमच्या मोबाईलवर तुम्हाला बघता यायला आहे आणि त्या रेट रिलेटेड तुम्हाला लक्षात यायला की हळदीचे बाजारभाव काय चाललेत ते. तर तुमचं काय मत आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माहिती जर चांगली वाटली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.